मनसर उपजिल्हा रुग्णालयात कमलेश जाधव हा व वैद्यकीय उपचार घेतो आहे तर त्याच्यावर बिबट्याने शनिवारी रात्री हल्ला केला तो खडकी पिंपळगाववरून एका ब जोडीदारावरून मोटारसायकल जात होता आणि जात असताना थोरंदळ्यातले एक कंपनी आहे रस्त्याला मनसर व्याल्हाला रस्त्यावर तर तिथून जात असताना हा मागच्या बाजूला मोटरसायकल बसला होता आणि त्याचा जोडीदार तो गाडी चालवत होता तर अचानकपणे बिबट्याने हल्ला केला आणि त्याच्या पायाला बिबट्याने जखम केल्याचं दिसतंय बा जो पाय तर त्याच्यावर तिथे जखम झाल्याचं दिसतंय तर नेमकं कशी घटना घडली काय घडली त्याच्याकडून जाणून घेऊ नका कमलेश नेमकं कसं झालं काय झालं सांग मी कुठून चालला होता काय काम करतो तो मी काय नाही शेती करतोय मी खडकी पिंपळगाववरून घरी चाललेलो रस्त्यात तो अबगीचा आला आडवा नाही नाही कोण होतो तुझ्या बरोबर माझे मावस होते हा मोटरसायकल चालवायला कोण होत माझा भाऊ चालू होता आणि अबगीचा हल्ला केला वाघाने हा मग मग तिथे थांबलो पाच मिनटं मग बघितलं तर रक्त यायला लागलं मग घरी गेलो मग पॅन काढली बघितलं आणि रक्त रक्तला यायला सरकारी दवाखान्यात आला मनसरला मन आला हो ज्यावेळेस त्याने हल्ला केला त्यावेळेस तू मग सांगितलं का रिक्षावाला लगेच मागून आला हो। त्याने पाहिलं हो। त्या मग बिबट्या होता हे नक्की होता हो बिबट्या होता हा तर बिबट्याचं आणि मग नंतर मनसर उपजिल्हा आले वन खात्याने मग इथे येऊन तुम्हाला समजा पाणी केली किंवा तिथं काय असेल ती उपाययोजना केली तर याच्या आधी कधी बिबट्या पाहिला का तो नाही नाही फक्त ऐकून होता ऐकून होता बर आणि जो डाव्या पायाला जी जखम झाली तर मग इथं मनसर उपजिल्हा उपचार मिळाले का तुला लगेच मिळाले ना ठीक आहे म्हणजे बा आता या संदर्भात वन विभागाचे अधिकारी आहेत काय नाव तुमचं मी पी एस कासारी म्हणून आहे काल रात्री आठच्या दरम्यान माहिती मिळाली की कमलेश जाधव जाधववाडीचे यांना मोटर बिबट्या मोटरसायकलवरून जाताना बिबट्याने मग त्यांच्यावरती हल्ला केला आहे आणि त्यांना दवाखान्यात उपचारासाठी आणलेला आहे माहिती मिळताच आम्ही ताबडतोब आमचे कर्मचारी वगैरे दवाखान्यामध्ये आलो डॉक्टरांशी भेटलो उपचार वगैरे कसा चालला आहे त्यांना त्यांची चौकशी केली आणि पेशंट हाय व्यवस्थित आहे आणि त्यानंतर मग आम्ही ताबडतोब घटनास्थळी गेलो घटनास्थळी पाणी केली असता तिथं असं निदर्शन झालं की ती मादी असावी मादीबरोबर एक च पिल्लू होतं एकच पिल्लू होतं जवळजवळ पाच ते सहा महिन्याचं पिल्लू असेल तर ते रस्ता क्रॉस वगैरे करताना आणि हे जाताना ते त्यांचा जा अचानक सामना झाला त्याच्यामुळं ते त्यांच्यावर हल्ला केला असावा असा प्राथमिक अंदाज आहे आणि एकच पिल्लू होतं असं वाटतं की त्याच्याबरोबर दुसरं एखादं पिल्लू जर असेल तर ते मिस झालं असेल थोडं मागं पुढं त्याच्यामुळं मग ती तिथंच एकदा दोनदा फिरत होती तिथल्या ग्रामस्थांनी पण सांगितलं की तिथंच रस्त्याला क्रॉस होत होती एकदा दोनदा तर आम्ही रात्री जाऊन पाणी केलेली आहे आणि लोकांच्या ग्रामस्थांच्या मागणीनुसार तिथं आम्ही ताबडतोब पिंजरा लावलेला आहे आणि आत्ता पण आम्ही जाऊन परिसरातली खात्री करणार आहोत काय परिस्थिती आहे जागेवरती फिरून वगैरे काय त्याचे पब मार्क्स वगैरे दिसतात का वगैरे काही कसं काही काय लोकांना आव्हान काय करता येईल सुरक्षेसाठी लोकांना आव्हान काय फक्त स्वतःची थोडी काळजी घ्या आपल्या भागामध्ये बिबट्याची संख्या आहे जी, जी। तरी पण तसा बिबट्या माणसांवरती हल्ला नाही करू शक्यतो तो तसा माणसाला घाबरून राहणारा प्राणी आहे पण अचानक आपला सामना जर झाला तर उदाहरणार्थ रस्ता क्रॉस करताना अचानक त्यांचा आपला त्याचा सामना झालेला आहे शेतात वगैरे काम करताना शक्यतो वाकून काम करताना विशेष काळजी घ्यावी लहान मुलांची विशेष काळजी घ्यावी शक्यतो बिबटे हा कसा आहे आपल्या त्याच्या उंचीच्या लेवलप्रमाणे भक्ष म्हणून हल्ला करू शकतो उदाहरणार्थ त्याच्या उंचीप्रमाणे लहान मुलं जर त्याच्या टप्प्यामध्ये आलं तर तो हल्ला वगैरे करू शकतो शक्यतो उभ्या माणसांवरती तो तसा हल्ला करत नाही शेतात काम वगैरे करत असताना शेतात जाताना आवाज देऊन जाणे बांधावरून जाताना वगैरे की त्याला जाणीव झाली पाहिजे आपल्या दिशेने कोणतरी येतो आहे तो तर त्याच्या दिशेने तो निघून जात असतो असं एक काळजी घेण्याचं आव्हान करतो शासन शासनाच्या परीने वनविभाग उपाययोजना करतच आहे ठीक आहे एकदम चांगली माहिती दिली आता आपले समोर आहेत डॉक्टर मॅडम काय नाव मॅडम तुमचं डॉक्टर अश्विनी घोडे अश्विनी घोडे काय परिस्थिती आहे पेशंटची त्यांची परिस्थिती आता ठीक आहे परंतु त्यांच्या जी छातीची पट्टी आपण काढलेली आहे तर त्याच्यामध्ये थोडेसे बदल आलेले आहेत तर त्याच्यासाठी ते आधी जे आहेत की आता म्हणजे घाबरल्यामुळे झालेलं आहे तर त्याच्यावरती पुढे आपण ट्रीटमेंट सुरू ठेवणार आहे हा म्हणजे प्रकृती व्यवस्थित आहे तसं काय व्यवस्थित आहे त्यांच्यावरती आणि आपल्या घरात लस आहे का पूर्णपणे लस आहे काय अडचण नाही ना तर ठीक आहे बघा डॉक्टर मॅडम आणि वन खात्याचे जे कासारे सर आहेत यांनी माहिती दिली आहे सध्या बिबट्याचं सगळीकच प्रमाण वाढलेलं आहे आता सध्या ऊस तोडणी बऱ्यापैकी चालू आहे ऊस तोडणी चालू असल्यामुळं शेती शेत म्हणजे शेती मोकळी होते आणि बिबट्याला लव लपन नसल्यामुळं तो सध्या त्याच्या जीवासाठी सायरावायरा पळतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही सध्या काही ठिकाणी म्हणजे गावात किंवा वाड्यावास त्यावर वीज पुरवठा आहे रात्रीची लाईट बऱ्यापैकी सध्या काही चार दिवस काही गावांनी तर काही तीन दिवस दिवसा असे आहे त्यामुळं वी महावितरणनीसुद्धा शेतकऱ्यांच्या मागणीनुसार वीज पुरवठा केला पाहिजे बऱ्याच वेळा शेतामध्ये अशा घटना घडतात आणि घटना गाठल्यानंतर सगळे जागे होतात तर त्यासाठी महावितरण शे महावितरण जे वीज पुरवठा आहे त्याच्यात वेळापत्रक सुधारलं पाहिजे आणि बराच वेळा रस्ता क्रॉस करताना पा तर बऱ्याच ठिकाणी रस्ता क्रॉस करताना खरं हे जे रस्ते झालेत तिथं कुठंही भुयारी मार्ग नाही आहे म्हणजे जे वन्य प्राणी किंवा त्यांना जाण्या सुद्धा रस्ते दिले पाहिजे आणि मग रस्ता क्रॉस करताना ह्या घटना होतात बऱ्याच वेळा काय होतं का रस्ता क्रॉस करताना बिबट आणि मनुष्याचा सामना होतो किंवा गा वाहनाचा सामना होतो आणि त्याला वाटतं माझ्या अंगावर बिबट्याला वाटतं माझ्या अंगावरही गाडी घेऊन आले त्यामुळं त्याच्या जीवा त्याच्या सुरक्षेसाठी तो प्रयत्न करतो यासाठी आता इथून पुढे खरं रस्ते विभागाने किंवा रस्ते विभागाचे मंत्री नितीनजी गडकरी किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचे महाराष्ट्राचे जे मंत्री असतील त्यांनी इथून पुढे जे रस्ते किंवा हायवे करायचे असेल तिथं जे प्राणी आहेत किंवा प जे प्राणी आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी रस्त्याची बोगद्याद्वारे उपाययोजना केल्यास असे जे होणारे मनुष्यावरील हल्ले कमी होण्यासाठी मदत होईल सध्या आता मनसर उपजिल्हा रुग्णालयात कमलेश जाधव यांचं आपण आता समोर आहेत त्यांची प्रकृती व्यवस्थित आहे परंतु सर्वांनी सावधानता बाळगावी असे आवाहनही वन खात्याने केले शनिवारी रात्री सात ते सव्वा सातच्या डोंगरमाळा या वस्तीवरनं सुदाम सुदा हे शेतकरी दूध घेऊन जात असताना त्यावेळेस अचानक तिथे डोंगर डोंगर वस्ती असल्यामुळे खूप रोडच्या कडेला झाडे झाडे झुडप असल्यामुळे तिथे जाताना त्यांच्यावरती बिबट्याने हल्ला केला आणि बिबट्याने हल्ला केल्यावरती बरोबर त्यांच्या दैवयोगाने त्यांच्या किटलीवरती त्यांचा त्याचा हल्ला झाला आणि ते थोड्या थोडक्यात बचावले आणि ते पुढे जात असताना त्यांच्या पाठीमागनं कमलेश जाधव हे ये, ये व्यक्ती येत होता गाडीवरनं त्यावेळेस त्याच्यावरती वाघाने हल्ला केला व त्याला रोडच्या कडला पाडण्यात आलं आणि व त्याला पंजाने जखमा पायाला जखमा केला आणि हे सर्व घडले असताना त्याच्या पाठीमागनं ज्या गाड्या येत होत्या त्यांनी सर्व काही दृश्य पाहिलेलं होतं आणि ज्यावेळेस आम्हाला सर्वांना कळलं त्यावेळेस आम्ही वन विभागाला कळवलं आणि वन विभागाचे कदम आपल्या बीट जमादार जे जा आहेत कदम्स त्यांनी त्वरित आले ज्यावेळेस ते आले इथं त्यावेळेस पण त्यांनी ज्यावेळेस ब स्थळ पाणी करण्यासाठी आले त्यावेळेस पण त्यांना वाघ आणि त्याचा बछडाही दिसला हे दोन्ही पाहिले असता त्यांनी तात्काळ पंधरा तीन व्यवस्था केली आणि रात्री दहा वाजेपर्यंत दहा ते साडे दहा वाजे दरम्यान इथे हा पिंजरा उभा केला पिंजरा उभा केला आहे परंतु मला एकच सांगायचं आहे की रोडच्या कड्यालाही झाडे भरपूर आहेत आणि आम जिथे डोंगर वस्ती तिथं वेस्ट नील कंपनी त्या कंपनीची इतकी झाडी मोठे मोठे आहेत का ती झाडी कधीही धोकादायक आहे ती झाडे त्यांना भरपूर वेळेस आणि ग्रामपंचायत वर्गाला पण सांगितलेली काढण्यासाठी त्यांना पण अर्ज दिलेला होता आणि ही जी वेस्ट नील कंपनी त्यांना पण अर्ज दिला होता कोणीही त्याची दक्षता घेतली नाही माझ्या सर्व ग्रामस्थांना आणि जाणाऱ्या वाहन चालकांना एवढीच कळकळीची कल विनंती आहे संध्याकाळी सातच्या नंतर प्रवास करताना सर्वांनी स्वतःची दक्षता घेऊन काळजी घेऊनच प्रवास करावी ही तुम्हाला नंतर विनंती मी रात्री सव्वा सात वाजण्याच्या सुमारास दूध घाल जात असताना माझे नाव दसरे सुदाम टेंगिरे यांच्यावर वाघ आणि हल्ला करण्यात आला परंतु काही धक् दगा झाला नाही परंतु या मोरेवरनं प्रवास करतात असताना त्यांनी किटलीवरती उडी मारली आणि किटली पुढे गेल्यामुळं मी निसाठो तो पाठीमागच्या गाडीवाल्यावर जे घेतली दुसऱ्याला हल्ला केलाच त्यांनी दोन एक बिबटे पाहिला मी तो ब मोठाच होता चांगला किती दिवसापासून होते ते मला काल दिसला पहिले अगोदर येत होता पण काल मला आग दिसला होता कम्प्लीट तेच वैशाली पाटील सुरेश वैशाली सुरेश शेठ टेंगरी पाटील समेश सुरेश टेंगरे आणि सरपंच जे डी साहेब टेंगरे हे समेत तिथे उभे होते आणि त्यांनी वन अधिकाऱ्यांना कळवण्यात आले आणि त्यानंतर लगेच त्यांनी तो पिंजरा लावण्यात आला दहा वाजता त्याच्या समेत दोन पिल्ले होते फक्त आणि मला फक्त रात्रीच लांब पण शेजारी नाही ना तिथं काम चालू असताना डेव डेव्हलप तरचं त्याला दिसलं काल चार वाजता दोन आणि आमच्या घराच्या शेजारी विठ्ठल दगडू टीम वगैरे त्यांच्या घरात शेजारी गेले चार वाजता ते दोन दिवटी